हिंगोलीमध्ये सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करून आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. hingoli जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिक्षक संघटनेच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांना मुख्यालयामध्ये राहणं बंधनकारक करू नये, राज्यातील शिक्षकांना 10, 20, 30 योजना अंतर्गत प्रगत योजना लागू करावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, सर्व पदवीधर शिक्षकांना सरसकटपणे वेतन श्रेणी मिळावी यासह अनेक मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आलं. यावेळी आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
MAHARASHTRA मध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 17 लाख कर्मचाऱ्यांचा, शिक्षकांचा हा एक आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये आमच्या शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या केवळ शिक्षकापुरत्या मर्यादित नाहीत, तर ह्या तळागाळातल्या गोरगरिबांच्या मुलाबाळांचं शिक्षण टिकवण्यासाठी, तळागाळातल्या वाडेतांड्यावरच्या शाळा टिकवण्यासाठी हे विशेष करून आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये प्रमुख मागणी आहे की 15 मार्च 2024 आणि 5 सप्टेंबर 2024 असे दोन शासन निर्णय अत्यंत जाचक स्वरूपात काढण्यात आले. त्यामध्ये वाडीतांड्यावरच्या ज्या कमी पटाच्या शाळा आहेत त्या कमी पटाच्या शाळावर एकच शिक्षक ठेवायचा आणि एक सेवानिवृत्त शिक्षक त्या ठिकाणी नेमायचा, हे जे धोरण आहे शासनाचं, हे धोरण अनाकलनीय धोरण आहे आणि या धोरणाच्या विरुद्ध संपूर्ण MAHARASHTRA मधील सर्व शिक्षकांमध्ये एकच आक्रोश निर्माण झाला आणि त्याचा परिणाम म्हणून आणि इतर आमच्या ज्या जुन्या मागण्या आहेत, आमची शिक्षकांची जिव्हाळ्याची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, ती म्हणजे जुनी पेन्शन. जुन्या पेन्शनसाठी आम्ही अनेक वर्षापासून 2005 पासून लढतोय. शासन NPS सारखेच वेगवेगळे निर्णय या ठिकाणी घेऊन त्याला वेगवेगळी नावं देऊन हीच योजना तुमच्या कशी फायद्याची आहे असं भासवण्याचा प्रयत्न करून आमची जी फसवणूक करत आहे, तर त्याही विरोधामध्ये हा शिक्षकांचा रोष या ठिकाणी MAHARASHTRA मध्ये या आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त करीत आहोत. तसेच आपल्या संपूर्ण शिक्षण क्षेत्रामध्ये जी शासनाला गुणवत्ता अपेक्षित आहे, शालेय गुणवत्ता, तर शालेय गुणवत्ता देत असताना शिक्षकांकडचे अशैक्षणिक कामं काढून घ्या अशा अनेक वर्षापासूनची आमची मागणी आहे. त्यामध्ये BLO ची कामं असतील, वेगवेगळ्या प्रकारचे सर्वे असतील, ऑनलाईनचे दररोज नोटीस भरणारी कामं असतील, तर ह्या अनेक कामामधून शिक्षकांना अध्यापनासाठी वेळच मिळत नाही आणि म्हणून गुणवत्ता तर तुम्हाला पाहिजे, परंतु शिक्षकांना अध्यापनही करू द्यायचं नाही, तर ही एक दुटप्पी भूमिका शासनाची आहे. आणि शासनाला काय शाळा टिकवायच्यात की बंद करायच्यात हा अशा प्रकारचा संशय आमच्या संपूर्ण शिक्षकांच्या आणि समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून हा आज या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन आम्ही सर्व संघटनेच्या वतीने केलेलं आहे. एक अभूतपूर्व अशी एकी आणि शिक्षक संघटनामध्ये एकजूट निर्माण झालेली आहे आणि संपूर्ण शिक्षक आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले.
आम्ही थाळीनाद आंदोलन या ठिकाणी केलं होतं, त्यावेळेस आमची एकमेव मागणी होती की जुनी पेन्शन लागू करावी. परंतु जुनी पेन्शनसह शिक्षकांच्या ज्या इतर मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आज जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्रित शिक्षक समन्वय समितीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या 14 मागण्या आहेत. आपण बॅनरवर मागण्या दिलेल्या आहेत, आपण त्या पाहू शकता. त्यातल्या काही मागण्या मी तुम्हाला सांगू इच्छितो की पहिली मागणी अशी आहे की 15 मार्च 2024चा जो GR आहे तो GR तात्काळ रद्द झाला पाहिजे. कारण हा GR जर संच मान्यतेचा राहिला तर गाव खेड्यातील शाळेवर शिकवायला शिक्षक राहणार नाही आणि गोरगरिबांच्या लेकरांना शिकवण्यासाठी जर शिक्षक गेले नाही तर ती शाळा पर्यायानं बंद पडेल आणि गाव खेड्यांमध्ये रोज मंजुरीवर जाणाऱ्या पालकांना आपल्या लेकरांना कॉन्व्हेंट शाळेमध्ये पाठवावं लागेल. ही कुठेतरी अतिशय खेदजनक बाब त्या GRच्या माध्यमातून होत आहे. म्हणून आज या ठिकाणी एवढा मोठा मोर्चा भर पावसामध्ये, सर्व आज पावसात भिजलेले आहेत, कुणीही छत्री लावली नाही किंवा कुणीही रेनकोटचा वापर केला नाही, सर्व या ठिकाणी भिजलेले आहेत. भिजत भिजत सुद्धा हा मोर्चा काढलेला आहे. कारण प्रमुख मागणी अशी आहे की आमच्या शाळा टिकल्या पाहिजे, कारण शाळा असतील तर पुढच्या सगळ्या गोष्टी होतील, म्हणून शाळा टिकल्या पाहिजे आमची मागणी आहे. त्यासोबतच आता शासनानं एक GR काढला, त्यामध्ये त्यांनी GPS नावाची योजना आणली, ती योजना फसवी आहे, ती योजना आम्हाला मान्य नाही. म्हणून आज शाळा पूर्ण बंद ठेवून जिल्ह्यातील सर्व शिक्षक या ठिकाणी जुनी पेन्शन लागू करावी जशास तशी 1982ची ही मागणी घेऊन या ठिकाणी आलेली आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांना जे गणवेश आहेत ते गणवेश वेळेत मिळाले पाहिजे. आतापर्यंत जी पद्धत होती गणवेशाची ती काय वाईट होती का? ती पद्धत चांगलीच होती ना. काय गरज होती शासनाला राज्यस्तरावरून डायरेक्ट गणवेश पाठवायची? अर्ध वर्ष होत आलेलं आहे, 15 वर्ष होत आलेलं आहे, तरी सुद्धा काही काही ठिकाणी गणवेश पोहोचले नाहीत. ही किती खेदजनक बाब आहे. म्हणून हे सुद्धा वेळेत झालं पाहिजे अशी आमच्या सर्व शिक्षकांची मागणी आहे. त्यासोबतच इतरही भरपूर मागण्या आहेत ज्या गावखेड्यातल्या जे शिक्षक आहेत आणि गावातले जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांचं हित जोपासतील. तसंच सरसकट जी हे आहे वेतन श्रेणी आहे ती सरसकट वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे, ही सुद्धा मागणी आहे. सोबतच शिक्षण सेवक कंत्राटीकरण हे बंद झालं पाहिजे. इतरांना तुम्ही जशास तशा योजना देता, मग शिक्षकांनीच काय घोडं मारले, शिक्षकांच्या बाबतीतच असा अन्याय का, हे सुद्धा मागणी या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे.
मी किशन घोलप, राज्य उपाध्यक्ष, शिक्षक संघ. मित्रांनो, हा शिक्षकांचा आक्रोश मोर्चा आमच्या मूलभूत हक्कासाठी आहे, विद्यार्थ्याच्या मूलभूत हक्कासाठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेप्रमाणे, त्याचबरोबर RT act 2009 प्रमाणे मुलं शिकली पाहिजे, टिकली पाहिजे आणि गुणवत्ता जोपासली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. आणि या उद्देशाला काळीमा फासणारी सर्व काही GR या ठिकाणी काढलेले शासनाने या 2 वर्षामध्ये, ते GR रद्द व्हावेत. ज्याच्यामध्ये काय की आधार क्रमांकाप्रमाणे विद्यार्थ्याची नोंद आणि त्याप्रमाणे शिक्षक भरती हे जो कायदा आहे तो कायदा शासनाने तात्काळ रद्द करावा. शिक्षकांना आधारची नोंद ऑनलाईन कामं करणं आणि ती वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यातल्या अडचणी ज्या आहेत त्या अवगत नाहीत आणि त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याला शिकण्यासाठी शाळेत गुरुजी मिळायला पाहिजे. रिक्त जागेचा मोठा प्रश्न आहे, त्याचबरोबर प्रमोशनचे प्रश्न आहेत. या मूलभूत प्रश्नाकडे वर्गामध्ये गुरुजी राहायला पाहिजे ही शासनाची जबाबदारी आहे. हे असून सुद्धा शासन काय करते की गुरुजीला शाळाबाह्य कामं, यामध्ये शालेय पोषण आहार, खिचडी शिजवणे, त्याचबरोबर स्वच्छता, त्याचबरोबर बांधकाम कामं, त्याचबरोबर वेगवेगळे सर्वे, त्याचबरोबर तहसीलची BLO सारखी कामं, ही जी अशैक्षणिक कामं देऊन.
यावेळी सर्व शिक्षक संघाचे शिक्षक पदाधिकारी उपस्थित होते. NTV news Marathi, Hingoli.